एक मिनिट, सर्व खाली बसू द्या. मुळे सर, फार मोठी कुस्ती आहे, थोडस आता ही कुस्ती अखंड भारताचं लक्ष या कुस्तीकडं. तुम्हाला 2 मिनिटाची विनंती करतो. धन्यवाद सर.
मागे सरका, मागे सरका, तुम्ही मागे सरका.
खाली बसा पहिला, खाली बसा, खाली बसा. ए खाली बसा इथले फोटोग्राफर फिरता.
पोस्टर द्या इकडे एक पाठवून.
एक मिनिट. पंच अण्णासाहेब ढाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य, कुस्तीतला ज्ञान असणारा माणूस. पूर्ण कब्जा आतमध्ये दोन गुडघे टेकलेले असतील तर तुम्हाला आतमध्ये जैसे ती कुस्ती लावली जाईल. पोकळ हिस्सा झाला तर कुस्ती दिली जाईल. बॅक थ्रो डावावरती ब्रिज कुस्ती जी मैदानी पश्चिम महाराष्ट्रातली कुस्ती असते तशा पद्धतीची कुस्ती दिली जाईल. ए बोल नका कोणी. कुस्ती लागली. भारतीय सैन्याचा पैलवान कपिल धामा फौजी आहे. वेताळ उर्फ दादा शेळकेपेक्षा वजनाला जवस आहे. दादा शेळके, तुम्ही 2022चा महाराष्ट्र केसरी अधिवेशन पाहिलंय. प्रत्येक अधिवेशनमध्ये धक्कादायक निकाल आपल्या बाजून आणण्याची किमया सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती क्षेत्रातला वादळी पैलवान आहे. 2 एकर फक्त बागायती जमीन, वडील दुसऱ्याच्या बांधावर मोलमजुरी करून हाडाच्या काड्या करून रक्ताचं पाणी करून असं रत्न तयार केलंय. करा की दादा शेळकेसाठी टाळ्या. आणि समोर भारताच्या सरहद्दीवरती या मातृभूमीचं रक्षण करणारा फौजी आहे कपिल धामा. करा की त्या फौजीसाठी टाळ्या. तालुक्यातला पैलवान आहे म्हणून किंवा या महाराष्ट्राचा पैलवान आहे म्हणून कुस्ती नियोजक कमिटीने जराही कुस्ती लूज घेतलेली नाही. दादा शेळके अनेक इंजुरीचा सामना करून कुस्ती क्षेत्रामध्ये कोरोनाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राची अनेक पैलवान पोरांनी निवृत्ती घेतली, ती पोकळी भरून काढणारा पैलवान आहे दादा शेळके. सन्माननीय सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन आणि माढा आणि पंढरपूर तालुक्याचे भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे अनेकांच्या नजरा लागलेले रणजित सिंह भैया शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रातलं भलं मोठं कुस्तीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये नंबर 3 ची कुस्ती प्रारंभ झालेली आहे. काकेत हात घालून लपेट मारो, वेताळ शेळके विजय झाला. करा की टाळ्या जोरदार.